मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी SIT कडून सुरू आहे आणि त्यामध्ये दररोज नवनवीन खुलासे होत असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता SITच्या हाती एक मोठा आणि महत्त्वाचा पुरावा लागलेला आहे आणि त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातले जे आरोपी आहेत त्यांचा पाय आणखी खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख यांना जी मारहाण होत होती त्यावेळेचे व्हिडिओ जे आहेत ते SIT कडून रिकव्हर करण्यात आलेले आहेत. ज्या वेळेला मारहाण होत होती त्यावेळेला आरोपींनी काही व्हिडिओ तयार केलेले होते, ते व्हिडिओ त्यांनी डिलीट केले होते, मात्र तेच व्हिडिओ रिकव्हर करण्यामध्ये SITला यश आलेलं आहे. ज्या वेळेला संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्यावेळेला जी चारचाकी वापरली गेली त्या चारचाकीमध्ये दोन जे सेलफोन आहेत, दोन मोबाईल फोन जे आहेत ते सापडलेले होते. त्या फोनवर काम जे आहे ते SIT कडून केलं जात होतं. आरोपींनी त्यावेळेला अनेक व्हिडिओ जे आहेत ते संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे बनवलेले होते आणि तेच व्हिडिओ रिकव्हर करण्याचं काम जे आहे ते SITच्या एका टीम कडून सुरू होतं. त्यात आता SITला यश आलेलं आहे. हे संपूर्ण जे व्हिडिओ आहेत ते SIT कडून रिकव्हर करण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओतून स्पष्ट दिसतंय की ज्या वेळेला संतोष देशमुख यांना मारहाण होत होती त्यावेळेला हे सगळे आरोपी त्याचा आनंद लुटत होते, हे स्पष्ट दिसून येत आहे. SITने याबाबत सांगितलेलं आहे की ज्या वेळेला हे व्हिडिओ समोर आले त्या व्हिडिओमधून ह्या सगळे आरोपी मारहाण करताना आनंद लुटत असल्याचं पाहायला मिळतंय. जेव्हा ही मारहाण होत होती त्यावेळेला अनेक व्हिडिओ त्यांनी तयार केलेले होते, मात्र नंतर त्यांनी चौकशी होईल, कारवाई होईल या भीतीने ते डिलीट केलेले होते. आता हे संपूर्ण व्हिडिओ रिकव्हर करण्यात आलेले आहेत. आता ते आम्ही न्यायालयासमोर सादर करणार आहोत, अशा प्रकारची माहिती SIT कडून देण्यात आलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे, तर या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी 41 इंचाचा गॅसचा पाईप वापरण्यात आलेला होता. या गॅसच्या पाईपच्या एका बाजूला जे आहे ते काळ्या रंगाचा करगोड्याची मूठ तयार करण्यात आलेली होती, तर दुसरी लोखंड तारेची 5 क्लासची देखील एक मूठ आढळलेली आहे. इतकंच नाही तर लाकडी दांड्याने देखील मारहाण करण्यात आलेली होती संतोष देशमुख यांना. तसंच मारहाण करताना लोखंडी रॉड, कोयता आणि तलवार यासारख्या शस्त्रांचा वापर देखील करण्यात आल्याचं त्या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळेच असा हा जो व्हिडिओ आहे, जो क्रूर मारहाणीचा व्हिडिओ आहे, तो समोर आल्यामुळे आता कुठेतरी आरोपींचे पाय जे आहेत ते अधिक खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तरी हे जे व्हिडिओ रिकव्हर करण्यात आलेले आहेत त्याचा वापर करून कुठेतरी SIT या सर्व आरोपींना शिक्षेपर्यंत नेण्याचे प्रयत्न जो आहे ते करताना पाहायला मिळते. या व्हिडिओ नंतर या संपूर्ण प्रकरणाचा दी एंड होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या तरी हे जे व्हिडिओ रिकव्हर झालेत यातून मात्र आरोपींनी केलेली क्रूरता, संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे केलेला खून जो आहे तो स्पष्टपणे दिसून येत असल्याचं पाहायला मिळतंय. आता या हा जो व्हिडिओ आहे तो न्यायालयात सादर केल्यानंतर आरोपींना काय शिक्षा मिळते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी एवढंच, परंतु अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.